चोपडा बसस्थानकामध्ये चोरी, जालना येथील पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पिराजी मान्टे यांचा सहभाग. शेतकरीचे पस्तीस हजार लंपास करताना पोलिसांनी पाठलाग करत पकडले एका गुन्हेगारावर तब्बल सत्तावीस गुन्हे. चोपडा पोलिसांनी बुधवारी चोरट्यांनी बस स्थानकावर चोरी केल्यानंतर पळ काढला होता. मात्र पोलिसांनी पाठलाग करून ह्या चोरट्यांना पकडले. बुधवारी चोपडा बसस्थानकावर दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास वाळकी गावचे शेतकरी वसंत उखा कोळी यांचे पस्तीस हजार रुपये बस स्थानकातून चोरी झाली. पोलिसांना चोपड्यात चोरी होणार असल्याची माहिती अगोदरच मिळून गेल्याने त्यांनी चोरट्यांवर पाळत ठेवून चोरांनी वापरलेल्या इंडिगो कार क्रमांक एम एच त्रेचाळीस एन एकोणतीस अठ्ठावीस व या कारचा पाठलाग केला. चोपडा धरणगाव रस्त्यावर त्यांनी कारसह चोरांना अटक केली. त्यात जालना येथील उपनिरीक्षक प्रल्हाद पिराजी मान्टे वय सत्तावन्न वर्ष राहणार सदर बाजार जालना, श्रीकांत भीमराव बघे वय सत्तावीस वर्ष राहणार गोपालनगर खामगाव, अंबादास सुखदेव साळगावकर वय त्रेचाळीस वर्ष राहणार माना तालुका मूर्तिजापूर जिल्हा अकोला, रऊफ अहमद शेख वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार महासळ तालुका जिल्हा बीड यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी व स्थानिक चोपडा शहर पोलिसांनी पाठलाग करून पकडले. यातील अंबादास साळगावकर या आरोपीवर महाराष्ट्रभरात तब्बल सत्तावीस गुन्हे दाखल आहेत, तर श्रीकांत बघे यांच्यावर शेगाव येथे गुन्हा दाखल आहे. चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वालटे व पोलीस कर्मचारी रितेश चौधरी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, दीपक माळी, रवींद्र पाटील, पोलीस नाईक हेमंत पाटील यांनी ही कारवाई केली आहे. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वालटे हे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. याबाबत शहरात एकच चर्चा आहे की पोलीस उपनिरीक्षकच चोर आहे तर मग सामान्य माणसाने न्याय मागायचा तरी कोणाकडे, असा सवाल प्रत्येकाच्या मनात येत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.